शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त रेखा धनगर यांचा मूळ रहिवासी वाघडी गावात सत्कार. ग्रामपंचायत वाघडी येथे सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत सौ रेखा धनगर नरुटे यांना नुकताच महाराष्ट्र शासनातर्फे सर्वोच्च क्रीडा क्षेत्रातील शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त झाल्याने सर्व गावकऱ्यांच्या वतीने सत्कार व कौतुक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी सुरेखा धनगर यांच्या जीवनातील खडतर प्रवास यावर मान्यवरांनी उल्लेखनीय प्रकाश टाकला. सरपंच द्वारकाबाई धनगर, जिल्हा परिषद सभापती पोपट भोळे, सामाजिक कार्यकर्ते अविनाश सूर्यवंशी, माजी पंचायत समिती सभापती अभयदादा सोनवणे, माजी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन दादासाहेब माडी, वाघडी गावाच्या तंटामुक्त संघटनेचे अध्यक्ष भाईदास खैरे, संजय भंगाळे, सामाजिक कार्यकर्ते सोपान तात्या ढगे, पोलीस पाटील जयश्री बऱ्हाडे, राजू अप्पा हडपे, कैलास पाटील, विकास चौधरी, वना पाटील, पिराजी चौधरी, गोटू शेठ राका, रमेश बापू हाडपे, पुरुषोत्तम बोरसे, ग्रामपंचायतीचे उपसरपंच तसेच सर्व सन्माननीय सदस्य या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित होते. सुरेखा धनगर यांच्या जीवनातील उल्लेखनीय यशाबद्दल आपल्या गावाचा अभिमान आणि स्वाभिमान असणारी रेखा यानंतरही अशीच प्रगती करत राहू अशा सदिच्छा सर्व मान्यवरांनी दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश जाने, प्रास्ताविक सरपंच पुत्र सोनुभाऊ धनगर, तर आभार सामाजिक कार्यकर्ते प्रकाश सूर्यवंशी यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गावातील सर्व सामाजिक संघटना, राजकीय संघटना तसेच ग्रामपंचायत कार्यालयातील कर्मचारी यांनी प्रयत्न केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, नवापूर.